आज 18 ऑक्टोबर आहे आणि आजचा शासन निर्णय आपण बघतो आहोत. त्याच्यामध्ये जे जिल्हे nuksanbharpai मिळण्याचे राहिले होते असे सर्व जिल्हे जवळपास समाविष्ट करण्यात आलेले आहेत. त्यांना दिवाळीच्या त्यांच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. ते जिल्हे कोणकोणते आहेत, त्याच्यामध्ये किती बाधित शेतकरी आहेत, किती बाधित क्षेत्र आहे आणि त्यांच्या खात्यावर किती रक्कम येणार आहे, हे अगदी सोप्या भाषेत आणि थोडक्यात जाणून घेऊयात. हा GR आपण समजून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आता एकंदर जर रक्कम बघायची म्हटलं तर 3258 कोटी 56 लक्ष 47 हजार रुपये इतके आजच्या GR मध्ये वितरित करण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये जिल्हे जर सांगायचं म्हटलं तर नागपूर विभागामधील नागपूर, चंद्रपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आहे. अमरावतीमधील अकोला, अमरावती, यवतमाळ आहे. पुणेमधील सातारा, सोलापूर, पुणे, सांगली आहे. त्यानंतर नाशिक विभागातील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर आहे. त्यानंतर कोकण विभागातील ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग अशा पद्धतीचे आहेत. आता आपण सविस्तर जाणून घेऊयात. आता आपल्याला माहिती आहे की सरकारनं शेतकऱ्यांना गोड बोलून फक्त जाहिरात मॅनेजमेंट करण्याचा आणि शेतकऱ्यांना फसवण्याचा प्रकार केलेला आहे. मुख्यमंत्री महोदयांनी सांगताना सरसकट गोष्टी सांगितल्या होत्या. कोरडवाहूला 8,000, बागायतीला 17,000 आणि फळबागेला 22,000 रुपये प्रमाणे. परंतु आता ते तशा पद्धतीनं देत नाही. ज्या ज्या पद्धतीनं विभागीय आयुक्त आणि प्रधान सचिवांकडे जे गाव पातळीवरनं तलाठ्यांनी पंचनामे पाठवले त्या पंचनाम्यानुसार 2023च्या GRचा संदर्भ घेऊन 2023 मध्ये 2 हेक्टर पर्यंत जी 8,000, 17,000 आणि 22,000 अशी जी नुकसान भरपाई होती ती 2 हेक्टर पर्यंतच देत आहेत, 3 हेक्टरची मर्यादा नाही आणि पंचनाम्यानुसार देत आहेत. 33% जास्त नुकसान झालं असेल त्यालाच देत आहेत. त्यानुसार हे आहे, ज्यांना मिळाली त्यांना अशा पद्धतीने मिळालेली आहे, ज्यांना मिळाली नाही त्यांनी समजून घ्यायचं की ते 33% जास्त आलेले नाहीत. मी तुम्हाला फार अंधारात ठेवत नाही, स्पष्ट आणि क्लिअर करतो. हे सरकार लबाड आहे, हे तुम्हाला फसवत आहे. ठीक आहे, आता आपण ती नुकसान भरपाई जाणून घेऊयात. आता त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्क्रीनवर तुम्ही बघू शकता. आपण पहिले नागपूर विभाग बघूयात. नागपूरमध्ये नागपूर जिल्हा आहे. 2025 मध्ये जी नुकसान झालं होतं त्याच्यामध्ये प्रस्तावाचा दिनांक आहे 17 ऑक्टोबर 2025 ला प्रस्ताव गेलेला आहे. बाधित शेतकरी संख्या आहे 1,02,850. बाधित क्षेत्र आहे जवळपास 85,441 हेक्टर इतकं क्षेत्र बाधित आहे आणि त्यांना 11,237 लक्ष रुपये त्या ठिकाणी मिळाले आहेत. आता 11,237 म्हणजे 11 कोटी 237 लक्ष अशा पद्धतीचं ते आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे चंद्रपूर. चंद्रपूरमध्ये 2025 मध्ये नुकसान झालेलं आहे. 17/10/2025 ला प्रस्ताव सबमिट झालेला आहे आणि शेतकऱ्यांची संख्या आहे 93,895 आणि बाधित क्षेत्र आहे जवळपास 81,726 हेक्टर. त्यांना नुकसान भरपाई किती मिळाली आहे? 6,946 लाख रुपये. आता हे सरकारनं लाखामध्ये मांडलेलं आहे म्हणून मला 6,946 लाख म्हणावं लागतंय. ठीक आहे. त्यानंतर वर्धा जो आहे, वर्ध्यामध्ये बाधित शेतकरी संख्या आहे 1,49,546, बाधित क्षेत्र आहे 1,67,476 हेक्टर आणि त्या ठिकाणी 14,240 लक्ष 11,000 रुपये इतकी nuksanbharpai मंजूर करण्यात आलेली आहे. त्यानंतर भंडारा जिल्हा आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये बाधित शेतकरी आहेत 18,953, बाधित क्षेत्र आहे 6,425 हेक्टर आणि त्या ठिकाणी 1,048 लक्ष रुपयाचा निधी प्रस्तावित आहे. त्यानंतर आहे गोंदिया. गोंदियामधले 6,398 शेतकरी आहेत बाधित, 2,309 हेक्टर हे नुकसान झालेले आहे आणि 350 लक्ष म्हणजे 3,50,21,000 रुपये त्यांना त्या ठिकाणी नुकसान भरपाईपोटी मिळणार आहेत. त्यानंतर आहे गडचिरोली. गडचिरोलीमधली 5,326 बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे. बाधित क्षेत्र आहे 1,400 म्हणजे 1,048 हेक्टर हे बाधित क्षेत्र आहे आणि 267 लक्ष रुपये त्या ठिकाणी नुकसान भरपाई सरकारनं मंजूर केलेली आहे. आता आपण जाऊया, म्हणजे एकंदर जर बघितलं तर नागपूर विभागामध्ये 3,76,968 इतके शेतकरी आहेत आणि त्यांचं 3,44,629 हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं आहे आणि त्यांना निधी हा 34,090 लक्ष रुपये इतका निधी वितरित करण्यात आलेला आहे. त्यानंतर आपण येऊयात अमरावती विभागामध्ये. तुम्हाला स्क्रीनवर मी दाखवतो आहे. अकोला जिल्ह्यामध्ये 13/10/25 चा प्रस्ताव आहे. त्या अंतर्गत 2,09,454 शेतकरी बाधित आहेत आणि त्यांचं 1,72,875 हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि त्यांना 16,295 लक्ष 34,000 रुपये इतकी नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. पुढच्या 2 दिवसामध्ये जमा होईल. त्यानंतर अमरावती जिल्हा आहे, त्याच्यामध्ये 4,000 म्हणजे 48,071 इतके बाधित शेतकरी आहेत आणि त्यांचं जवळपास 45,882 हेक्टर इतकं क्षेत्र बाधित आहे आणि त्यांना 3,804 लक्ष 51,000 रुपये इतकी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. त्यानंतर आहे यवतमाळ. यवतमाळमधील 2,21,384 शेतकऱ्यांचं 3,07,623 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र बाधित आहे आणि त्यांना 26,208 लक्ष 45,000 रुपये इतकी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. त्यानंतर एकूण विभागीय आयुक्त अमरावती या ठिकाणी 4,78,909 शेतकऱ्यांची 5,26,381 हेक्टर इतकी शेती बाधित आहे आणि त्यांना 46,308 लक्ष 30,000 रुपये इतकं नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. त्यानंतर पुणे विभाग आहे. पुण्यातील सातारामध्ये 3,388 शेतकरी बाधित आहेत. 1,562 हेक्टर बाधित क्षेत्र आहे आणि 249 लक्ष म्हणजे 2,49,05,000 रुपये इतकी nuksanbharpai त्या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहे. त्यानंतर पुणे विभाग आहे. पुण्यातील सोलापूरमध्ये जवळपास 6,78,592 इतके शेतकरी आहेत. त्यांची 5,38,889 हेक्टर इतकी क्षेत्र जमीन बाधित आहे आणि त्यांना 77,236 लक्ष 45,000 रुपये इतकी nuksanbharpai मिळणार आहे. त्यानंतर पुणे जिल्ह्यातील 52,789 शेतकरी बाधित आहेत. त्यांचं 21,951 हेक्टर क्षेत्र बाधित आहे. सांगलीतील 9,420 शेतकऱ्यांचं 1,46,805 हेक्टर इतकं क्षेत्र बाधित आहे आणि त्यांना 14,235 लक्ष रुपये इतकी nuksanbharpai मंजूर करण्यात आलेली आहे. एकूण पुणे विभागाचं सांगायचं झालं तर 8,25,189 शेतकरी बाधित आहेत आणि त्यांची 7,09,209 हेक्टर जमीन बाधित आहे आणि त्यांना 95,163 लाख रुपये 37,000 असे मंजूर करण्यात आलेले आहेत. त्यानंतर नाशिक आहे. नाशिक विभागातील नाशिक जिल्ह्यातील 4,09,474 शेतकरी बाधित आहेत. त्यांचं 2,88,806 इतकं क्षेत्र बाधित आहेत आणि त्यांना 31,715 लाख रुपये nuksanbharpai मंजूर करण्यात आलेली आहे. त्यानंतर धुळे जिल्ह्यातील 16,200 त्यानंतर धुळे जिल्ह्यातील 16,357 शेतकरी बाधित आहेत आणि त्यांची 11,594 हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि त्यांना 1,022 लक्ष रुपये 97,000 इतके मंजूर करण्यात आलेले आहेत. त्यानंतर नंदुरबारमधील 931 शेतकरी बाधित आहेत. 445 हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि त्यांना 53,99,000 रुपये इतकी nuksanbharpai मंजूर करण्यात आलेली आहे. त्यानंतर जळगावमधील 3,25,359 लक्ष शेतकऱ्यांची 2,47,262 हेक्टर जमीन बाधित आहे आणि त्यांना 29,994 लक्ष 47,000 रुपये इतकी nuksanbharpai मंजूर करण्यात आलेली आहे. अहिल्यानगरमधील जवळपास 8,27,118 शेतकरी बाधित आहेत आणि तेथील 6,02,194 हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि तेथील शेतकऱ्यांना 84,696 लाख 89,000 रुपये इतकी nuksanbharpai मंजूर करण्यात आलेली आहे.
त्यानंतर कोकण विभाग आहे. कोकण विभागामध्ये ठाणे आहे. ठाणेमध्ये बाधित शेतकऱ्यांची संख्या 35,676 आहे आणि तेथील क्षेत्र 9,480 हेक्टर बाधित आहे आणि 837 लक्ष रुपये nuksanbharpai त्या ठिकाणी त्यांना प्रस्तावित आहे. त्यानंतर पालघर आहे. पालघरमधील 49,517 शेतकरी बाधित आहेत. त्यांची 13,744 हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि त्यांना 1,442 लक्ष रुपये nuksanbharpai प्रस्तावित आहे. त्यानंतर रायगड जिल्ह्यामधील 18,578, त्यानंतर रायगड जिल्ह्यातील 18,578 शेतकरी बाधित आहे आणि त्यांचं 5,829 हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि त्यांना 509 लक्ष रुपये इतकी nuksanbharpai मिळणार आहे. त्यानंतर रत्नागिरीमधील 1,153 शेतकरी बाधित आहेत, त्यांचं 103 हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि त्यांना 13,53,000 रुपये nuksanbharpai मिळणार आहे. त्यानंतर सिंधुदुर्गमधील 315 शेतकरी बाधित आहेत, त्यांचं 75 हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि त्यांना 8,29,00,000 रुपये त्या ठिकाणी मिळणार आहेत. एकूण विभागीय आयुक्त कोकण यांचं 1,05,239 शेतकऱ्यांचं 29,233 हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि त्यांना 2,810 लक्ष 63 हजार रुपये इतकी nuksanbharpai मिळणार आहे. आता एकूण nuksanbharpai जो आकडा आहे तो आहे आता एकूण nuksanbharpaiचा जो आकडा आहे तो आहे 3,258 कोटी 56 लक्ष 47 हजार रुपये फक्त. अशा पद्धतीचा आहे. अशा पद्धतीनं अहिल्यानगरही कव्हर झालेला आहे. त्याच्यानंतर नाशिक पण कमेंट येत होत्या, नाशिक पण कव्हर झालेला आहे. त्यानंतर नागपूरमधले सुद्धा इतर जे जिल्हे राहिले होते ते सुद्धा कव्हर झालेले आहेत. फक्त याच्यामध्ये सरकारनं जो गेम केलेला आहे तो असा आहे की सांगितलं सरसगट आणि केलं पंचनाम्यानुसार. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना सरकारचा प्रचंड राग आलेला आहे, मनस्ताप आलेला आहे. शेतकरी सरकारला जेव्हा संधी मिळेल तेव्हा धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही आणि संधी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची आलेली आहे. या निवडणुकीमध्ये या महायुती सरकारला हिसका दाखवल्याशिवाय हे शेतकऱ्याला गांभीर्यानं घेणार नाहीत असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं लिहा कमेंट्समध्ये. आणि मी स्क्रीनवर दाखवलंय, नाही समजलं तर स्वतः व्हिडिओ पॉज करा, वाचा, समजून घ्या, लिहून घ्या. नाही कळलं तर ज्या गणिताच्या मास्तरकडनं हे कॅल्क्युलेशन करून घ्या. धन्यवाद. आपला dnyaneshwar kharat patil. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा.